दालचिनी खाणाऱ्यांनो थोडा वेळ काढून नक्की ऐका बघा यामुळे शरीरात काय काय घडते मित्रांनो वेगवेगळ्या चमचमीत पदार्थाच्या माध्यमातून दालचिनी आपल्या पोटात जात असते पण ही दालचिनी नुसती चव वाढवत नाही तर ते आरोग्यासाठी ही वरदान आहे अनेक आजारांवर गुणकारी अशी ही दालचिनी आहे म्हणून डॉक्टर सुद्धा दालचिनी खाण्याचा आपल्याला सल्ला देत असतात मित्रांनो मध्ये प्रामुख्याने थायमिन फॉस्फरस प्रोटीन सोडियम विटॅमिन कॅल्शियम मॅगनीज पोटॅशियम नियासिन कार्बोहायड्रेट्स इत्यादी महत्वपूर्ण पूर्ण तत्व आढळतात ज्यामुळे दालचिनी चवीला थोडं गोड आणि तिकट असते पदार्थाची चव वाढवण्यासोबतच दालचिनी ही कप निगडीत रोगांनाही दूर करण्यात उपयोगी पडते त्यामुळे हिचा वापर अनेक औषधीमध्ये केला जातो तर मित्रांनो चला जाणून घेऊया जर आपण दालचिनी खाल्ली तर आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होतात चला तर मित्रांनो या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो याचा सर्वात पहिला फायदा म्हणजे हृदय विकारावर नियंत्रण ठेवते दालचिनी जर आपण खाल्ली तर आपले आपलं जे हृदयविकार आहे त्यावर नियंत्रण ठेवण्याचे काम हे दालचिनी दालचिनी करत असते दालचिनीमुळे तुमचा रक्त पुरवठा सुरळीत होतो त्यामुळे दिवसातून एकदा तरी तुमच्या जेवणात दालचिनी असू द्या त्यामुळे नियंत्रणात राहतो मित्रांनो याचा दुसरा फायदा म्हणजे दालचिनी हे नियंत्रणात ठेवण्याचे काम ही दालचिनी करत असते त्यामुळे डायबिटीज मधील दुसऱ्या प्रकारची इन्सुलिन नियंत्रणात ठेवण्याचे काम देखील ही दालचिनी करत असते त्यामुळे तुमच्या नित्य सेवनात दालचिनी असावी मित्रांनो याचा तिसरा फायदा म्हणजे तुमचं वजन जास्त वाढत असेल किंवा तुमचं वजन नियंत्रणात नसेल तर दालचिनी ही तुमच्यासाठी खूप उपयोगी पडू शकते कारण मित्रांनो दालचिनी जर आपण खाल्ली तर वजन नियंत्रणात राहू शकते मित्रांनो महिलांच्या आयुष्यात अनेक शारीरिक बदल होत असतात शारीरिक बदलामुळे वजन कमी जास्त होत असते तुमचेही वजन असंतुलित झाले असेल तर तुमच्या वजनाला नियंत्रण ठेवण्याचे काम ही दालचिनी करत असते जर तुम्हाला वजन नियंत्रणात आणायचे असेल तर दालचिनीचा चहा करून प्या बघा ते चहा कशा प्रकारे एक कप गरम पाण्यात दालचिनी पावडर घालून ते पाणी तीस मिनिट तसेच ठेवा पाणी थंड झाल्यानंतर त्यात एक चमचा मध घाला पण गरम पाण्यामध्ये मध घालू नका कारण त्यातील चांगले घटक कमी होतात मित्रांनो असं रोज पाणी प्या तुमचे वजन हे कमी होऊ लागेल मित्रांनो याचा चौथा फायदा म्हणजे दालचिनी जर आपण आपल्या आपल्या आहारात ठेवली तर डोळ्याचा ही आपल्या डोळ्याच्या विकारावर गुणकारी ठरू शकते जसे की डोळे कोरडे पडणे शुष्क वाटणे असे त्रास तुम्हाला होत असतील तर तुम्ही आवर्जून दालचिनीचे सेवन करायला हवे दालचिनीच्या सेवनाने हे त्रास कमी होऊ शकतात दालचिनीच्या चहाच्या रोजच्या सेवनाने तुमच्या डोळ्याचे विकार कमी होऊ शकतात मित्रांनो याचा पाचवा फायदा म्हणजे जर तुम्हाला पीसीओएस ची तक्रार असेल तर त्यावरही दालचिनी उपयुक्त ठरू शकते पीसीओएस मध्ये अनेकदा पोटदुखीचा त्रास होतो दालचिनीच्या नित्य सेवनाने तुम्हाला पीसीओएस मुळे होणारा त्रास कमी होऊ शकतो मित्रांनो दालचिनीचा सहावा फायदा म्हणजे दालचिनी आपल्याला बॅक्टेरिया पासून दूर ठेवू शकते कारण मित्रांनो दालचिनीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात म्हणून मित्रांनो आपल्याला ही ती बॅक्टेरिया पासून दूर ठेवते मित्रांनो याचा सातवा फायदा म्हणजे जर आपलं डोकं किंवा अंग दुखत असेल तर ही आपल्यासाठी खूप गुणकारी ठरू शकते कारण मित्रांनो हे जर याचा उपयोग आपण केला तर आपलं डोकेदुखी आणि अंगदुखी डालचिनी पावडर तयार करून आपल्याला ही डोक्याला लावून ला ठेवायची आहे साधारण तीस मिनिटे तुम्हाला ही पेस्ट डोक्याला लावून ठेवायची आहे तुम्हाला ही पेस्ट लावल्यानंतर थोडे जळजळ्यासारखे वाटेल पण ही पेस्ट काढून टाकल्यानंतर तुमची डोकेदुखी थांबेल अगदी आणि त्याचप्रमाणे तुमचं अंग दुखत असेल तर अशीच पेस्ट करून तुमच्या तुमच्या दुखण्याच्या भागावर लावायची आहे यामुळे तुमचं अंगदुखी हे कमी होऊ लागेल तर मित्रांनो अशा प्रकारे दालचिनी खाण्याचे फायदे आपल्या शरीराला होणारे फायदे आहेत मित्रांनो हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा धन्यवाद मित्रांनो